नमस्कार, मी Rahul Kulkarni. पुन्हा एकदा वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये आपण आहोत आणि मला असं सुरुवातीला वाटलं होतं की हे शेतकऱ्यांसाठी डेडिकेटेड असलेलं इन्स्टिट्यूशन आहे, ज्या इन्स्टिट्यूशनमध्ये ऊसावरती संशोधन होतं आणि शेतकऱ्यांना तांत्रिक प्रशिक्षण दिलं जातं, साखर कारखान्याला दिलं जातं. नंतर मला असं लक्षात आलं की इथे विद्यार्थ्यांसाठी पण सहा सात वेगवेगळ्या प्रकारचे डिप्लोमाज आहेत, दोन पदवीचे अभ्यासक्रम आहेत, एक एन्व्हायरमेंटमध्ये आणि एक वाईनमध्ये. आप में से वाइन कोई कर रहा है क्या? हाँ, आप कर रहे हो? आप कौन से? ये भाई साहब मेरे कर्नाटक के हैं, ये भी मेरे साथ जो बैठे हैं ये भी कर्नाटक के हैं. All these students belongs to Tamil Nadu. Tamil Nadu from which district?
Uh, which which district?
हाँ, you are from Vellore.
I am from Vellore, Ra Vellore, Vellore district.
Vellore Vellore is near to Tanjore.
Ah, near Tanjore.
Tanjore. और you are from Kallakurichi, Dharmapuri, हाँ, Tiruvannamalai, Tirupati Balaji,
Arunachaleswara famous Arunachaleswara temple famous.
Tiru okay, Cuddalore. और आप उड़ीसा से हैं, तो वहाँ तो मैंने आपको वही सवाल पूछा भाई मेरे कि वहाँ तो गन्ना है ही नहीं.
गन्ना है सर, पर एक ही प्लांट है हमारा, एक ही प्लांट है, इंडियन पोटाश लिमिटेड, वो एक ही प्लांट है हमारा.
हाँ, हम्म हम्म एक ही प्लांट है.
हाँ, ढाई लाख से तीन लाख तक क्रशिंग होता है सर वहाँ पे.
हम्म वहाँ पे ढाई लाख से तीन, और वहाँ रेट क्या रहता है?
अट्ठाईस सौ उनतीस सौ सर रहता है, इतना गन्ने का.
अट्ठाईस सौ उनतीस सौ. मेरे ये समझ में नहीं आया, वहाँ पे तो आपको नेशनल इंस्टीट्यूट है, यहाँ पे क्यों आए?
नहीं सर, वो उधर अप्लाई नहीं किया था मैंने.
हाँ
और ये मतलब हमारा जो सीनियर है वो सब इधर से पढ़ के ही गए हैं बी एस आई से.
हाँ, तो ऐसे ही पढ़ के गए क्योंकि उनको पता है कि यहाँ ऐसे ही पास हो जाता है.
नहीं नहीं सर, ऐसा नहीं रहता, ऐसा नहीं.
नहीं है? So you guys tell me, how do you regard this institution in terms of education?
Uh, institution in terms of education, uh, moderate sir, very nice, uh, very nice, very good.
It's a moderate or worst? Moderate? How come?
Uh, because uh, practically, practically and uh, theoretically,
In what terms it is good? So you are saying me there are so many practicals.
uh, practicals and theoretically also good, also good.
Theoretically also good. And what about the faculties?
Uh, faculties also uh, moderate and teaching teaching very well, good.
Moderate. Not that much up to the level. Not that much of the level. In terms of if you compare with the national one,
Uh, national one uh, good. Compare with national one, good.
so we have a ten institution across the India. Fine.
Yeah,
If you want to rate it, this particular institution,
but uh, uh, that uh, overall institute compare with V S I good.
V S I good?
Uh, good,
Because you are scared of the marks, you are saying this.
sir.
Because you are scared of marks, and so that you are saying that this one is the one of the best one.
Ah, yeah.
<laughs> Okay, okay.
He doesn't understand, he doesn't understand.
So आप कर्नाटक बेलगांव से हैं, पकड़ लीजिए.
हाँ, yes.
आप क्यों आए वहाँ पर? तो रेणु रेणुका शुगर है, वो सब अच्छा है.
नहीं सर, वो वैकेंसीज डाइफेट के लिए होता है ना, मतलब वैकेंसी वो, वो क्वालफॉर्म होता है ना, वो एप्लीकेशन में वी एस आई नहीं तो एन एस आई का क्वालफॉर्म होता है.
हम्म हम्म अच्छा, दो ही आपको लगता है कि एक प्रोमिनेंट है, एक नेशनल इंस्टीट्यूट है और ये वी एस आई.
हाँ, और ये हाँ.
ये दोनों में क्या फ़र्क है नेशनल में इसमें?
नहीं, वो उधर नहीं, मैं दूर हुआ तो इसलिए नहीं गया इधर. हाँ.
और यहाँ आने के बाद आप सेटिस्फाइड हैं?
हाँ, है, है सर तो.
खाना अच्छा नहीं है, मैं बताता हूँ ना आपको.
नहीं नहीं, इधर नहीं, बाहर का था.
अच्छा, इधर किसी ने मेस नहीं लगाया, सबने बाहर लगाया.
<laughs>
और आप कहाँ से भाई मेरे?
U P.
U P कहाँ से?
U P district Bijnor.
तो यहाँ से यहाँ पे आए पढ़ाई के लिए, तो वहाँ आजू बाजू में कहीं नहीं है इंस्टीट्यूट?
जी. सर हमारे नहीं, एन एस आई है, एन एस आई में सीटें बस यहाँ पचास सीटें हैं, वहाँ वहाँ यहाँ पर One five zero.
हाँ, सीट. हम्म
तो इसलिए यहाँ आए थे.
इसलिए आप यहाँ पे आए.
हाँ, इसलिए यहाँ आए.
और स्टडी
स्टडी सर यहीं करते हैं.
मॉडरेट है?
नहीं सर, मोट
ठीक नहीं है, उसे इम्प्रूवमेंट की ज़रूरत है.
नहीं सर, ठीक है.
ठीक है क्या मतलब क्या हुआ?
मतलब sir N S I V S I दोनों मतलब कंपेयर में ठीक है इनका, मतलब इक्वल इक्वल ही है.
एन एस I जो नॅशनल है और ये दोनों.
नेशनल शुगर इंस्टीट्यूट और ये वसंत दादा शुगर इंस्टीट्यूट.
अरे तुम्हाला काय निमंत्रण द्यायचं का?
बस.
हां,
सर दोनों.
लातूरकर घ्या तुमच्या हातात. तुम्ही रेणापूरचे का?
हो, रेणापूर तालुका.
पण आपण असं फॉर्मली शिक्षण घेत नाही ना साखर उद्योगामध्ये, तुम्ही कसं काय वेगळाच मार्ग निवडला?
नाही, हे डिस्लरीसाठी आपलं अल्कोहोल टेक करतोय आता आपण.
बर,
हो.
आणि पुढं काय करायचं तुम्हाला?
डिस्लरी जॉईन करायची.
तुम्हाला पण
नाही, मी डिस्लरी नाही.
नाही, आम्ही शुगर मॅन्युफॅक्चरिंग कोर्ससाठी.
आम्ही एस एम सी करतोय.
शुगर मॅन्युफॅक्चरिंग
हो.
तुम्ही दोघं पण का?
दोघं पण हो.
हो, दोघं.
सध्या आम्ही अशोक कारखान्याला काम करतोय.
अच्छा, तुम्ही ऑलरेडी तिथे एम्प्लॉई आहात,
हां, एम्प्लॉय.
हा, एम्प्लॉय.
एम्प्लॉईंना पण इथे शिकवतात का?
हो.
हो, कारण पुढं प्रमोशनसाठी शुगर मॅन्युफॅक्चरिंगची पोस्ट आहे, तर त्याच्यासाठी स शुगर मॅन्युफॅक्चरिंग सर्टिफिकेट किंवा शुगर टेक हे अनिवार्य आहे. त्यास त्यासाठी इथे व्ही एस आयला आम्ही शुगर मॅन्युफॅक्चरिंग कोर्ससाठी आलो आहे.
ओके, म्हणजे हॉस्टेलचा दर्जा तर काय मला फार अप टू the mark नाही वाटला.
नाही, चांगलं आहे.
चांगलं,
हो, वातावरण चांगलं आहे.
<laughs> जेवण चांगलं नाही फक्त.
<laughs> नाही, जेवण तर आता कसं प्रत्येक अ, ठिकाणी घरचं जेवणाची सवय.
हां, तुमच्यापैकी रिझर्व्ह कॅटेगरीतलं कोण आहे?
नाही, रिझर्व नाही आहे कोणी.
होय, लातूरकर
नाही, ओपनच आहे.
सगळे ओपनचे आहेत?
ओपन.
हो.
आरक्षणाचा लाभार्थी?
नाही, इथं काही नाही आहे
नाही, रिझर्वेशन
नाही, इथं प्रवेश
इथं कॉलेज.
अरे तोच तर मुद्दा आहे ना. तुमचं गाव? त्यांना द्या नांदेडकर.
नांदेडकर, इकडे कसं काय आले तुम्ही?
हां सर, बोला. सर म्हणजे इंडस्ट्रीमध्ये यायचं होतं, शुगर इंडस्ट्रीमध्ये, म्हणजे आता डिस्लरीसाठी. माझे पप्पा कारखान्यामध्येच आहेत, त्यामुळे त्यांनी सजेस्ट केलं की इकडे अल्कोटेक केल्यानंतर डिस्लरीमध्ये वॅकन्सी वगैरे भरपूर आहे. त्यामुळे सर म्हणजे कारखान्यामध्ये जेव्हा पोस्ट वगैरे हे करायचे असतं, अचीव करायला, तेव्हा इथं अल्कोटेकचं सर्टिफिकेट म्हणजे असावंच लागतं ॲक्च्युली.
थोडं जरा बरं.
हां, तर त्याच्यानंतर समजा हां, कॅम्पसमध्ये आहे सर, कॅम्पस वगैरे येतात.
आणि कॅम्पसमध्ये इथे जॉब किती?
समजा आता जे सिनियर आहेत आमचे, त्यांना पण कॅम्पस वगैरे अलॉट झालेले आहेत.
हं.
तर म्हणजे वाईन वगैरे ज्यांच्या आहेत त्यांना जास्त कॅम्पस येते समजा, बट ए टीवाल्यांना जावं लागतं समजा.
हं.
ए टीवाल्यांसाठी पण कॅम्पस येतात, बट जास्त सिलेक्शन होतं असं.
ओके. आणि इथे ॲडमिशनसाठी तुम्हाला किती मार्क्स? ट्वेल्थवरती आहे का ॲडमिशन?
अं, नाही, ग्रॅज्युएशन बी एस सी.
बरं, मग त्याला किती मार्क्स असायला पाहिजे?
सर तिथं कसं, इथं आल्यानंतर आपली म्हणजे बी एस सीच्या बेसिसवर इथं आपली एंट्रन्स होते, त्यानंतर इंटरव्ह्यू पण होतो, त्यानंतर सिलेक्शन केलं जातं.
आणि किती विद्यार्थी कॉम्पिटिशनला असतात?
सर म्हणजे जेव्हा आपण फॉर्म टाकले जातो.
समजा एक जागा आहे तर
हां, अं, नाही सर, तसं एक जागा समजा इथं ॲडमिशन सिक्स्टी वन सिक्स्टी होतात, तर त्यासाठी समजा फॉर्म अप्लाय केलेले असते. समजा यांचे जेव्हा फॉर्म रिलीज झाले, फॉर्म पाचशे साडेपाचशे सहाशेपर्यंत फॉर्म येते सर.
किती येतात साधारण? वन सिक्स्टीला पाचशे ते सहाशे विद्यार्थी येतात आणि महाराष्ट्र सोडून बाकीचे पण विद्यार्थी
सहाशे, हां. हां सर, मॅक्झिमम बघायचं झालं तर महाराष्ट्रातले जास्त अप्लाय करत नाहीत. बाहेरच्या स्टेटमधल्या यू पी, आता इतक्या लांबून आपल्या इथं आलेले समजा महाराष्ट्रामध्ये, पण महाराष्ट्रामधले समजा जास्त अल्कोटेक म्हणजे सर कसं आहे, डिस्लरीमध्ये इथेनॉल वगैरे प्रोडक्शन केलं जातं, तर या फील्डमध्ये स्कोप भरपूर आहे, पण बऱ्याच जणांनी यांचे म्हणजे आयडिया नाही की इकडे असं पण असते तसं पण आहे.
आहेत. एक्झॅक्टली मी ह्याच कारणामुळे ही मुलाखत करतोय या मुलांची. व्ही एस आयमध्ये आल्यानंतर मला एवढंच फक्त समजून घ्यायचं होतं की हा वाईन टेक्नॉलॉजी डिस्लरीमध्ये आणखी किती डिप्लोमाज आहेत इथे,
हां सर, इथं म्हणजे चार ते पाच कोर्सेस आहेत सर. एक तर वाईन ब्रिविंग असते, ज्यामध्ये समजा एम एस सी पण आहे.
कोणते कोणते?
हां, इथं पुन्हा एस एम सी, पुन्हा इन्व्हायर इन्व्हायरमेंटल सायन्स, पुन्हा अल्कोटेक पण आहे. म्हणजे असे बरेचसे आहेत जे कारखान्याचे रिलेटेड गोष्टी असतात.
हम्म.
आणि त्यातल्या त्या सर फॉरेनमध्ये पण खूप सारे जॉब्स आहेत. समजा जे वाईन आहे, म्हणजे वाईन कशी प्रोडक्शन, वाईन प्रोडक्शन कसं असतं, काय असतं, इथेनॉल. सर आज समजा आता फ्यूल आपलं जे बायोफ्यूल आहे जे आपण तयार करतो इथेनॉल ॲड करून आपल्या पेट्रोलियममध्ये, याच्यामध्ये ब्लेंडिंग आपण जे म्हणतो, तर सर इथून पुढे त्याचा म्हणजे आता तुम्ही बघता मार्केटमध्ये किती गाड्या वगैरे बायोफ्यूल लॉन्च होईल, त्यासाठी सर स्कोप इतका वाईड आहे यामध्ये, पण म्हणजे सगळ्यांना माहीत नाही इकडे कसं आहे काय, यात कसं इंटर व्हायचं काय. आधी जागा कमी होत्या, आता जागा वाढल्यात या ठिकाणी. मग तसं सर आणखीन पण याचं होईल आणखीन भविष्यामध्ये कळ.
ते अजित पवार साहेब येतात का इकडे?
हां सर, येतात कधी कधी
त्यांना दाखवा हे हॉस्टेल.
मीटिंग वगैरे होतात त्यांच्या असं.
हम्म.
म्हणजे बऱ्याच जणांनी ह्या गोष्टी माहीत नाहीत की इकडे इथं अल्कोटेक किंवा वाईनचं याचं ब्रिविंगचं याचं जास्त असतं असं.
हम्म. आणि शरद पवार साहेब येतात का?
हां, त्यांनी पण येते.
तुम्ही कधी भेटलात का? तुमच्यावेळी कुणी भेटलं का?
नाही भेटलेलं सर, नाही.
नाही भेटलं.
त्यांच्या मीटिंग्स वगैरे असतात.
तर तुझ्या मते महाराष्ट्रातले विद्यार्थी जे आता बघतायत तर त्यांना व्ही एस आयमध्ये त्यांनी ॲडमिशन घ्यायला पाहिजे.
हां सर. हां सर, म्हणजे हां सर, बरोबर.
आपले तरुण सहकारी आहेतच भारतातले,
सर त्यांनी म्हणजे कसं आपण इंजिनिअरिंग या other NEET through M B B S वगैरे डॉक्टर या यामध्येच असते. बट सर इथं कसं बाकीच्या फील्ड पण आहे ज्यामध्ये आता बॉटलिंग वगैरे आहे सर.
हं.
आजकाल तुम्ही बघता मार्केटमध्ये किती जास्त त्यांचं हे, तर त्यामध्ये समजा इकडं आल्यानंतर बऱ्याच गोष्टी कळतात, इथं आल्यानंतरही कळतं इकडे यामध्ये किती स्कोप आहे. तर इथं समजा महाराष्ट्रातले किती आहेत, फोर्टी टू सिक्स्टी पर्सेंट असतील सर, हे यू पीमधनं आलेले, म्हणजे इतक्या लांबून येते ते महाराष्ट्रातल्यांना इथं ॲडमिशन घ्यायचा प्रॉब्लेम.
नाही, पण ते इतक्या लांबून काय येत आहेत हाच तर मला प्रश्न पडला.
त्यांना माहिती आहे ना सर की इकडे इथं आता त्यांनी समजा आयडिया आहे त्यांना की इकडे एखाद्या शुगर फॅक्टरीमध्ये कसं आहे काय, तर त्यांना आयडिया आहे म्हणून त्यांनी अल्कोटेकच्या एका सर्टिफिकेटसाठी आले. इथे प्रॅक्टिकल्स होते तिथं जे शुगर फॅक्टरीमध्ये लॅबमध्ये ॲनालिसिस वगैरे असते ते सगळे इथं घेतले जाते सर लॅबमध्ये आम्हाला.
इथे थेरॉटिकल जास्त भर आहे का प्रॅक्टिकलवर?
प्रॅक्टिकली पण होतं आणि थेरॉटिकली पण होते सर. मॉर्निंगमध्ये प्रॅक्टिकल थेरॉटिकल सेशन असतात म्हणजे दोन बॅचमध्ये आणि दुपारी practical.
By if you want to give marks to this particular institute out of ten, how much you cannot give?
इधर प्रैक्टिकल मतलब मेरे not good sir, practical in lab.
Practical में इम्प्रूवमेंट की ज़रूरत है, लेकिन दस में से अगर इनको मार्क देना है तो पाँच.
हाँ यस। हाँ, पाँच।
तुम्ही किती देणार?
सर मी साडेसात आठ देईल सर, आठपर्यंत.
हो मित्रांनो, तुम्ही दहापैकी किती मार्क द्यायचे याला? हां, हे तर दहापैकी दहा द्यायला लागले. तुम्ही आठ. तुम्ही how much you want give? हां, सिक्स. पर लातूरकर, तुमचं मत लय महत्त्वाचं हो सध्या.
एट, आठ टक्के
हां, आठ टक्के.
दहा पैकी
आप कितना मार्क देना है इनको
टेन.
Out of ten? हे बघा, साधी गोष्ट आहे. हे एक वेगळ्या प्रकारचं आपल्याला माहितीच होतं व्ही एस आय खूप वेळेला आपण चर्चेत आणला. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी ह्या इन्स्टिट्यूटची चौकशी सुरू केली अशी चर्चा सुरू झाल्यामुळे या इन्स्टिट्यूटबद्दल आमची क्युरिओसिटी जागृत झाली. मी गेली सहा सात तास इथे आहे आणि माझा प्रयत्न एवढाच होता की आता ह्या तरुण मित्राने सांगितलं ते तसं जरा तू उठूनच उभा राहा. पूर्ण नाव काय तुझं मित्रा?
जाधव सत्यजित राजेश्वर.
जाधव सत्यजितने जे सांगितलं ना ते मला खरोखर महत्त्वाचं वाटलं. एक वेगळ्या पद्धतीचा ऑप्शन आपल्या तरुण मुलांना होता, तो घेतलाच नाही आपल्या मुलांनी कधी.
हां सर बरोबर आहे.
आपलंच इन्स्टिट्यूशन पण आपली मुलं आली नाही तिथे.
सर इथं म्हणजे जेव्हा एन एस आय आहे ना त्यामध्ये फक्त फोर्टी सीट्स आहेत, म्हणजे ते गव्हर्नमेंट आहे, तर त्यामुळे तिकडे जास्त लागत नाही
हं. पण हे कॅम्पसमध्ये पॅकेज कितीच मिळतं इथं? लोकांना तर पॅकेजमध्ये जास्त रस असतो.
कॅम्पसमध्ये. हां सर पॅकेज असतं आहे, समजा आता सहापासून पॅकेज सुरू होते. समजा इथं कंपन्या कुठल्या कुठल्या आहेत, हां हां कुठल्या कुठल्या येतात, कशा कशा, म्हणजे सर डिप्लोमा वाईज बऱ्याचशा येतात सर.
सहा लाख. किती कंपन्या येतात?
म्हणजे आता जे सुपर सिनियर होते म्हणजे आमचे त्यांनी लागलेले आहेत, बट आम्ही आल्यानंतर आम्हाला काही जास्त आयडिया नाही कारण आमचा फर्स्ट सेम आहे.
हं, ठीक आहे, थांबूया आपण इथे.
हां सर.
तुम्हाला पूर्ण व्ही एस आयची मी टूर घडवतोय, पूर्ण संपणार नाही मलाही माहिती आहे, मलाही ब- उशीर झाला आहे. कॅमेरामन निकेतन माडेचा, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, V S I Manjari, Pune.